हॉटेल सातबाराच्या बिझनेसची गोष्ट ऐकूयात सोनाली सावंत यांच्याकडून.
नमस्कार, मी Ayesha Sayyad. Business chi Gosht या आमच्या नव्या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या उद्योजकांना भेटतोय. आपण याआधी बऱ्याच उद्योजकांना भेटलो, मात्र आता आपण एका बिझनेस वुमनला भेटणार आहोत, ज्यांनी स्वतःचा एक वेगळा व्यवसाय उभा केलाय. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये त्यांचं वेगळं मोठं नाव आहे. सातबारा हॉटेल म्हटलं की एक ग्रामीण बाज असणारं हॉटेल अशी सगळ्यांच्या मनामध्ये प्रतिमा तयार झाली आणि ती प्रतिमा तयार करण्यामध्ये अ, सोनाली सावंत यांचा खूप मोठा वाटा आहे. ताई, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अ, सातबारा हॉटेल आता सध्याच्या परिस्थितीमध्ये कसं सगळा बिझनेस तुमचा सुरू आहे?
खूप छान पद्धतीने सुरू आहे.
हां.
जवळजवळ आमच्या महाराष्ट्रभर चौदा पंधरा ब्रँच झालेल्या आहेत आणि आता एकदम स्थिर थाव स्थावर झालंय असं म्हणायला हरकत नाही.
हम्म, हम्म.
एकदम शांत आणि स्मूथ सुरू आहे सगळं.
सातबारा हॉटेलची सुरुवात कशी झाली?
अं, आता सात बाराचा प्रवास हा नऊ दहा वर्षांचा आहे.
हां.
हां, साडेआठ नऊ वर्ष तरी झाले. दोन हजार अठरा दोन हजार अठरा सालीपासून आम्ही चालू केलं आणि फार म्हणजे पाचशे स्क्वेअर फूटच्या गाळ्यामधून आमचा प्रवास सुरू झाला, जिथं की नीट बसण्याची व्यवस्था नव्हती ना, मोठं प्रशस्त किचन होतं ना, म्हणजे फार जास्त वेटिंग करायला लागायचं कस्टमरला.
हम्म, हम्म.
म्हणजे एक आम्ही जस्ट सुरुवात करायची, काहीतरी करायचं म्हणून ते चालू केलं होतं आणि बाळूमामांच्या आशीर्वादानं आज एवढं सगळं साम्राज्य, एक छोटंसं रोपटं लावलेलं आम्ही, त्याचा हा प्रचंड मोठा वटवृक्ष झालेला आहे आज.
हम्म. कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा आहे, पण तुमच्याकडे काळं म- काळ्या रश्श्यातलं मटण मिळतं, ही तुमची स्पेशालिटी आहे.
हो हो बरोबर बरोबर.
तर ते रेसिपीचं कसं तुम्ही वेगळे पण शोधलेलं आहे तुमच्याकडे?
ॲक्च्युली माझं माहेर सोलापूर आणि कोल्हापूर म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यात एक फिक्स झालेलं असतं, बाबा आता कोल्हापूरला चाललोय आपण आणि तांबडा पांढरा खायचा.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
मग तांबडा पांढरा तर सगळीकडेच भेटतो, मग आपण वेगळं काहीतरी करायचं म्हणून आम्ही काळा पिवळा रस्सा चालू केला.
हां.
माझं माहेर सोलापूर, त्या साईडला काळा मसाला मिळतो आमच्या इकडं, आणि पिवळा रस्सा यासाठी चालू केला की अजूनपर्यंत सुद्धा माझ्या माहेरी मी गेले ना, आमची मम्मी थोडक्यात काय म्हणतात ते आळणी पाणी म्हणतात त्या बाजूला, तर ते अजूनही एका वाटीत काढून ठेवते, जे की ते भातावर खाल्लं जातं, ते लहान मुलांना फार आवडतं ते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि आता मोठ्या माणसांनाही ऑब्व्हियसली बरेच लोक जास्त तिखट खायला पसंती देत नाहीत, त्यामुळं मग ते एक वेगळं काहीतरी ठेवूया म्हणून आम्ही मग तो पिवळा रस्सा ठेवला.
आणि बाकी कुठले कुठले पदार्थ आपल्याकडे मिळतात सात?
आमच्याकडं मग धनगरी मटण येतं.
हम्म.
काही मग मराठवाडा, जालना वगैरे या साईडची जी लोकं येतात त्यांना प्रचंड तिखट लागतं खायला.
हम्म.
मग त्यांच्यासाठी आपण आहे यामध्येच तर चेंजेस नाही करू शकत, कारण त्यांच्या बरोबरीनंच कमी तिखट खाणारा सुद्धा वर्ग आहे आमच्याकडे. त्यामुळे मग थोडंसं धनगरी मटण म्हणून रश्श्यामध्येच पीस येतात तुम्हाला आणि ते थोडंसं जास्त स्पायसी येतं. ती एक डिश आहे आपल्याकडे. खरडा मटण म्हणून आहे, जी मिरची, हिरवा मसाला यामध्ये फ्राय केली जाते, ती पण आहे. आळणी आत्ता तुम्हाला मी सांगितलंच, तुपातलं मटण असेल, काळं मटण असेल, हे सगळे आमच्याकडे डिश आहेत. मोजक्याच डिश आहेत. इतर हॉटेलसारखे पन्नास साठ कोणतेच आयटम नाही आहेत की जे मेनू कार्ड बघा आणि सांगा. तोंडावर, हाताच्या बोटावर मोजता येतील अशा एक पाच सहा डिश आहेत आणि त्याच आपल्या स्पेशल आहेत.
हम्म. पण सातबाराला तुम्ही आलात की तिथं फक्त जेवायला येत नाही, तिथलं एक वेगळं अँबियन्स आहे आणि जिथं ग्रामीण भागात आल्यासारखा एक फील येतो.
बरोबर,
ते कसं ठरवलं तुम्ही ह्या सगळ्या सेटअप तुमचा?
बरोबर. म्हणजे तुम्ही आता जिकडे जाल तिकडे तुम्हाला फाईन डाईन रेस्टॉरंट सगळीकडेच दिसतात.
हां.
आणि ही जी आपली संस्कृती आहे, जसं की शेणानं सारवलेली जमीन असेल, गाईचा गोठा असेल, चुलीवरच्या भाकरी असतील, परत हे सगळं तुम्हाला जे म्हणजे संध्याकाळी आमच्याकडे धुरी बनवली जाते. धुरी म्हणजे त्या आपल्या गाईच्या शेणापासून जो धूर केला जातो तो पूर्वी असायचा, जे चूल पेटल्यानंतर वरती छपरामधून तो वरती यायचा. तसं सेम त्या पद्धतीचा अजूनही आता आठ नऊ वर्ष झालं ते आपण करतोय इकडं. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आता आपल्या पिढीने पाहिल्या, पण आता माझी मुलं ह्यातच आहेत म्हणून त्यांना माहित आहे. पण बाकीचे जे काही लोक येतात सिटीमधून, पुणे मुंबई इकडून लोक येतात, त्यांच्या मुलांना हे काहीच माहित नसतं. शेण म्हणजे काय, सारवलेली जमीन म्हणजे म्हणजे हे शब्दच माहित नसतात त्यांना. त्या सगळ्या गोष्टींचं आपल्या संस्कृतीचं दर्शन आपल्याला त्यांना घडवून देता येतं इथं आल्यानंतर.
आणि बाकीच्या हॉटेलमध्ये एसीचा वेगळा सेक्शन असतो किंवा असं बसायला सिटिंग अरेंजमेंट वेगळी, आपल्याकडे वेगळी आहे पूर्णपणे.
बरोबर, हो, बरोबर, हा, बरोबर,
आणि त्याचं नाव पण युनिक आहे, म्हणजे सात बारा हे नाव पण युनिक आहे फारच.
बरोबर, बरोबर. सात बारा नावाच्या पाठीमागचं कारण हे आहे की आमचे साहेब दोन हजार चार साली ते ह्याच्यामध्ये आपला तहसीलदार ऑफिसमध्ये सात बारा लिहिण्यासाठी कामाला होते. जवळजवळ पाच सहा वर्ष त्यांनी तो जॉब केला आणि त्यांना त्यांचं जे काम आहे ते कुठंतरी टिकवून ठेवायचं होतं. म्हणजे सात बारा लिहायला होते ते ते पुढं कुठंतरी टिकवून ठेवायचं. या क्षेत्रात आल्यानंतर असं झालं की हॉटेलला नाव काय द्यायचं, नाव काय द्यायचं, तर त्यांना असं वाटलं की बाबा आपण सात बारामधून काम चालू केलंय, सात बारा लिहिण्यापासून, तर का नको आपण हे नाव द्यायला. ते नाव असं दिलं आणि ते एक इतकं युनिक झालं ना की नाव का असं दिलंय याच्यासाठी फार लोकांना क्युरियोसिटी आहे की बाबा काय आहे नेमकं बघूया आपण इकडे जाऊन.
हम्म. आणि आटो पण आपला आहे.
हा, आठ म्हणजे सात बारा हे आमचं तर जवळजवळ एक सात वर्ष सुरळीत व्यवस्थितपणे स्थिर झाल्यानंतर सात बारालाच जेवायला जी काही लोकं यायची त्यातला बऱ्याच आता जैन मारवाडी लोकं वगैरे आहेत, ते आपल्याकडे जेवायचे नाहीत, कारण ते म्हणायचे आम्ही फक्त प्युअर व्हेज खातो आणि तुम्ही प्युअर व्हेजमध्ये काहीतरी करा, आम्ही मग येतो त्यासाठी. आता आम्हाला हे सात बारानं इतकं चांगलं नाव दिलंय, तर त्याला जोड म्हणून आठ हा सुद्धा उताराचा आहे. तर मग म्हटलं प्युअर व्हेजमध्ये काम करायचं तर आपण आठ असं नाव देऊया.
हम्म.
आपलं आठ जे आहे ते सुद्धा एकदम युनिक आहे. तिथं सुद्धा आपण थीम हीच राबवली आहे सगळी. आणि जसा सात बाराला देतो आपण सगळं चुलीवरचं जेवण ऑथेंटिक पद्धतीचं, तसंच आठला सुद्धा चुलीवरचं थालीपीठ, पुरणपोळी, उकडीचे मोदक ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समोर बनवल्या जातात आणि सर्व केल्या जातात.
आणि आता भूताचा अड्डा पण तुम्ही सुरू केलाय.
भूतांचा अड्डा, हो बरोबर. भूतांच्या अड्ड्याचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आमचा जो हा प्रवास आहे तो एक आमचं ठरलं होतं डोक्यात की बाबा आपण एक घर बांधायचं आणि मग तिथं थांबवायचा आपला प्रवास, म्हणजे हॉटेलच्या ब्रांचेस असतील किंवा काय असेल थांबवायचा.
हम्म.
आणि आम्ही गेल्या दोन वर्षापाठीमागं आमचं स्वप्नातलं घर पूर्ण झालं, आम्ही राहायला गेलो तिथं. आणि तिथं गेल्यानंतर असं झालं, एक मी व-, सहा महिने वर्षभराचा ब्रेक घेतला, आता फक्त घरात थांबायचं.
हम्म.
पण म्हणतात ना ती एक सवय लागलेली असते आपल्याला कामाची आणि त्याशिवाय जमत नाही. मग मला घराजवळ गेल्यानंतर तिथं सुद्धा मला काहीतरी करायचं होतं. मग मी यांना सांगितलं की मला इथं छोटंसं का असेना करून द्या तुम्ही काहीतरी हॉटेल वगैरे.
हम्म.
तर ती थीम आता परत हीच परत नाही चालू करू शकत तिथं, म्हणून मग एक वेगळं काहीतरी, म्हणजे आमचं असं आहे की सात बारा म्हटलं की वेगळं काहीतरी.
हम्म.
म्हणून मग आताच्या न्यू जनरेशनसाठी असं आहे की बर्थडे पार्टीज असतील, काही त्यांचं सेलिब्रेशन असेल तर थोडंसं त्यांना असं थोडासा झगमगाट लागतो त्यासाठी.
हम्म.
मग म्हणून म्हटलं आपण हॉरर थीम यूज करूया. ती पण जी केलेली आहे ती फार युनिक आहे, खूप सुंदर त्यालाही प्रतिसाद आहे लोकांचा, म्हणजे वेटिंग असतं आपल्याकडे.
अ, लोकांचं काय, लोकांचं म्हणणं काय आहे? कारण की बरेच लोक ज्यांना ते आवडतं, हॉरर मूवी पण बरेच लोक पाहतात आणि बरेच लोक असे आहेत की त्यांना ते अजिबात आवडत नाही, भीती वाटते त्या सगळ्याची.
हो हो बरोबर, हो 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 हम्म हम्म हम्म.
तुमच्याकडे येणाऱ्या ग्राहकांचं काय म्हणणं आहे?
अ, हा बरोबर आहे. म्हणजे काही लोक जे येतात ना, मग त्यांना आम्ही ऑप्शनल ठेवलेलं आहे.
हा.
जी आम्ही थीम तयार केलेली आहे, तुम्हाला बघायचं नाही नका बघू, फक्त डायनिंग पण आहे, डायनिंग एरिया सेपरेट आहे आणि हॉरर झोनचं जे काही आपण केलेलं आहे बघण्यासाठी, म्हणजे मग त्याच्यामध्ये आवाज असतील, वेगवेगळे पुतळे असतील, नका बघू, ऑप्शन ठेवलाय आपण.
हम्म. हम्म.
असं काही नाही की ते बघाच आणि मग जेवा, असं नाही.
मग तिथलं फूड काय, म्हणजे नॉनव्हेज आहे, व्हेज आहे की कसं काय?
अ, तिथं मग आपण सगळं ऑल फूड ठेवलेलं आहे, पंजाबी आहे, आपलं महाराष्ट्रीयन आहे, सगळं मिक्स फूड ठेवलेलं आहे.
कोल्हापुरात जेवायचं असेल तर सातबारा कुठे हे सगळ्यांना माहिती, पण कोल्हापूरच्या बाहेर महाराष्ट्रात कुठे कुठे आपल्या फ्रँचायझी आहे?
हो हो. अ, आमचं आता इथून पहिल्यांदा लागतं सा सातारा, साताऱ्यानंतर सासवड, लोणावळा, रांजणगाव, पुणे, नाशिक, शिर्डी, खोपोली, खेड शिवापूर, सोलापूर, असे आमचे म्हणजे जाईल त्या रूटवरती सातबारा हॉटेल आहेत.
आता तुमच्या बऱ्याच फ्रँचायझी आहेत, पण हे फ्रँचायझी मॉडेल जेव्हा डेव्हलप झालं तेव्हा एखादा जर का तुमच्याकडे माणूस आला, त्याला फ्रँचायझी हवी असेल तर तुम्ही काय विचार करून द्यायचा?
हम्म. हम्म.
आणि आताही जर का एखाद्याला सातबाराची फ्रँचायझी हवी, आठाची फ्रँचायझी हवी, त्याने तुमच्याशी कसा कॉन्टॅक्ट करायला हवा?
हम्म.
आम्ही त्यावेळेस बऱ्याच लोकांनी आमच्याकडं सुरुवातीपासून अजूनही आहेत, पण आम्ही आता कुठंतरी स्टॉप केले, कारण एवढा मोठा गाडा सांभाळणं होत नाही, त्यामुळे आम्ही स्टॉप केले. पण न सुरुवातीला जी लोकं यायची फ्रँचायझी मागायला, जी मुळातच आहेत गडगंज श्रीमंत, त्यांना फ्रँचायझी देऊन ते त्यांची गुंतव कुठंतरी करायचे म्हणून गुंतवणूक करत असतात.
बरोबर.
तर ते जसं आम्ही जीव लावून ही गोष्ट सांभाळतोय तसं ती लोकं सांभाळणार नाहीत. मग ज्याला बाबा फार म्हणजे गरिबीतून आहे जो मागणारा, ज्याला खरंच कष्ट करायचं आहे आणि स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करून दाखवायचं आहे, अशाच लोकांना आम्हाला आम्ही दिलेले आहे आजपर्यंत जेवढ्या आपल्या ब्रँच आहेत त्या.
हम्म. आणि आता जर कुणाला कॉन्टॅक्ट तुमच्याशी करायचा असेल, फ्रँचायझी हवी असेल तर ते- ते कसे तुमच्याशी कनेक्ट होऊ शकतात?
हम्म. आता आम्ही डायरेक्ट असं तोंडावर नाही तर म्हणत नाही, पण आमचा नंबर आहे त्र्याऐंशी झिरो आठ सात बारा सात बारा या नंबरला.
हां.
आता तो सोशल मीडियावरती सगळीकडेच आहे, बरेच लोक कॉल वगैरे करतात त्यावरती फ्रँचायझीसाठी, पण सध्या तर आता आम्ही स्टॉपच केले बऱ्यापैकी.
हम्म. हम्म. व्यवसाय तुमचा आता एका उंचीला आहे, मात्र ह्या सगळ्याची सुरुवात अत्यंत साधेपणातून, अत्यंत छोट्या गोष्टींमधून झालेली.
बरोबर. हो.
तर जेव्हा बिझनेस सुरू नव्हता तुमचा, तुम्ही हॉटेल व्यवसायामध्ये नव्हते, त्या आधीची घरची परिस्थिती कशी होती?
हम्म. घरची परिस्थिती म्हणजे नाही, फार एकदम सर्वसामान्य होतो आम्ही, म्हणजे काहीच नाही.
हम्म.
आमच्याकडे टू व्हीलर होती तेव्हा, हिरो होंडा साहेबांची पहिली, आणि तिथून आमचा म्हणजे लग्न पण माझं झालं तो प्रवास तिथूनच होता आमचा.
हम्म.
आणि खूप खडतर प्रवास आहे. फक्त जर मला जीवनगाथा सांगायची म्हटली तर मी इतकं सांगू शकते की एक मिनिट सुद्धा न रडता मी नाही सांगू शकणार. हा लग्नाचा आमचा प्रवास जवळजवळ आता पंधरा वर्ष डिसेंबरमध्ये पूर्ण होतील आमच्या लग्नाला. लग्नाच्या एक वर्षानंतर माझं लहान मुलगा एक वर्षानंतर आम्ही घरातून बाहेर पडलो, की काही गोष्टी असतात प्रत्येक घरात जशा असतात तशा काही कारणास्तव आम्ही घरातून बाहेर पडलो. आणि तो दिवस होता की आम्ही दोघंही कोल्हापूरच्या स्टँडला बसलेलो आणि एक वर्ष समथिंग म्हणजे तेरा चौदा महिन्यानंतर बाहेर पडलो. माझं बाळ होतं दोन अडीच महिन्याचं, मोठा मुलगा. तर बाहेर पडलो, कुठंच रस्ता दिसत नव्हता, खिशात पैसे नव्हते, कुठं जायचंय माहीत नव्हतं. पण असतात काही माणसं जी त्यावेळेसची आहेत, म्हणतात जे आपल्या वाईट काळातले जे काही सोबती असतात ते सुव सुवर्ण काळाचे साक्षीदार असतात, ते आत्ताही अजूनही आमच्या सोबत आहेत. एक अशाच आमच्या पाहुण्यातल्या वहिनी म्हणून होत्या, त्यांनी आम्हाला आसरा दिला, एक वन रूम किचन घेऊन दिलं भाड्याने. आणि आम्ही त्यावेळेस डीमार्टला जाऊन ए दोन ताटं, दोन वाट्या, एक तांब्या, दोन छोटे पातेले असं करून सगळा संसार जोडला.
हम्म.
आणि मग राहिलो एक दोन दोन वर्ष तरी तसं राहिलो. त्यानंतर कुठून तरी असं म्हणजे माझ्या आईनं मला सांगितलं एक दिवशी की एवढी लोकं आम्ही बघतोय, म्हणजे खेडेगाव माझं माहेर सोलापूर तालुक्यातील मंगळवेढा, सॉरी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यामधील मरोडे म्हणून एक छोटंसं गाव आहे माझं, फार मोठं नाही. मग तिकडची खेडेगावातल्या लोकांना असतं ना देवाची भक्ती वगैरे, तर थोडं खूप जास्त बाळूमामांच्याकडं कल होता माझ्या आईचा वगैरे. तिनं मला जस्ट असंच बोलली बोलता बोलता की तू एवढं आम्ही इकडं लांब तर राहतोय, कोल्हापूरच्या एवढा जवळ असून तिथून तुला जवळ आहे, तर बाळूमामाच्या एक पाच वाऱ्या तू करून बघ, फरक पडेल काही. पण आम्ही परिस्थितीने इतकं ग्रासलेलो, इतकं गांजलेलो की नाही नाही आपलं काही होऊ शकत नाही, म्हणजे नाही असं कुठं असतं का, म्हणजे देव येणार आपल्याला आणि मग आपलं सुरळीत होणार, चाललंय ठीक आहे, भाजी भाकरी खातोय ठीक आहे. पण त्यातून सुद्धा मला कुठेतरी असं वाटत होतं की नाही आपण जाऊन येऊया एकदा. म्हणून मग बाळूमामाच्या पाच वाऱ्या करायच्या ठरवल्या, बाळूमामाच्या वाऱ्या केल्या आणि तो दिवस आहे, त्यानंतरचा आज दिवस आहे. माझ्या मामांनी मला काहीच कमी पडू दिलं नाही. म्हणजे मी जर मला कोणी विचारलं की आयुष्यात म्हणजे तुमचं सगळ्यात जास्त विश्वास कोणावर, मी बाळूमामांवर सांगते. ते म्हणजे सांग भलं सांग भलं सांग भलं, म्हणजे तो म्हणजे शेवट आहे आयुष्यात. म्हणजे अजून मी इथं सुद्धा सांगेन कुणालाही की हरू नका आयुष्यात, प्रयत्न करणं सोडू नका. म्हणजे एक आपल्याला हात लागतो, बऱ्याच लोकांच्या पाठीवर कुणाचाच हात नसतो की तू चल पुढं आम्ही आहे. आणि आता उरलंच नाही बरं का ते, कोणीही म्हणत नाही कुणाला, घरातले लोक सुद्धा साथ देत नाहीत, बाहेरच्यांचं तर सोडूनच द्या.
हम्म.
मी जे सांगते आम्हाला कुणाचा तर आधार मिळाला तो पंधरा वर्षापूर्वी, आणि ती माणसं अजूनही सोबत आहेत माझ्या. तसं आता कोणीही कुणाला साथ देत नाही, पण एक विश्वास ठेवा आणि कधीही बाळूमामाची वारी करा, तुम्हाला देव कधीच तिथं रिकाम आणि कधीच झोळी पसरून जाऊ नका मला दे म्हणून. त्याला जे द्यायचं आहे जेव्हा द्यायचं आहे तो आपोआप देतो.
पण हे तुम्ही अगदी सुरुवातीची गोष्ट सांगितली.
हो.
मग नंतर मग तुम्ही घरातनं बाहेर पडल्यानंतर मग कसं तुमचं घरगाडा चालवण्यासाठी काय बिझनेस केला की कसं काय?
हम्म. त्यावेळेस साहेब प्रॉपर्टी प्रॉपर्टीचं काम करायचे, एजंटचं.
हा.
आणि तुम्हाला तर माहिती आहे अगोदर असं होतं की म्हणजे पावला पावलाला एजंट होते. आज एक काम झालं तर दुसरं काम व्हायला चार महिने सहा महिने लागायचे, आणि एका कामातनं पंधरा वर्षापूर्वी असे किती पैसे भेटायचे, अजिबात नाही. पण होतं, चालू होतं, उपाशी मरत नव्हतो, खाऊन पिऊन होतो सुखी. पण कुठंतरी असं वाटलं की बाबा आपण यातच किती दिवस गुरफटत पडायचं, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. म्हणून आम्ही दहा वर्षापूर्वी तंदूर चहा म्हणून कोल्हापूरमध्ये आणला, नवीन वेगळा भट्टीत भाजलेल्या मडक्यांमध्ये चहा ओतून द्यायचा, ते आम्ही कोल्हापूरमध्ये चालू केलं. त्या चहाला सुद्धा इतका सुंदर प्रतिसाद मिळाला आम्हाला, अख्ख्या कोल्हापूरने म्हणजे खूप सुंदर प्रतिसाद. म्हणजे चहाचं टायमिंग असं असायचं, संध्याकाळी आम्ही चारला चालू करायचो, रात्री आठ वाजेपर्यंत असायचं. चारच तासाचं टायमिंग असायचं चहा प्यायचं लोकांचं, आठ नंतर तर जेवण करायचे लोक. पण त्या चार तासामध्ये चहाचाच सेल आम्ही दहा ते बारा हजार रुपये करायचो. आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चहा मिळायचे, सर्दीचा चहा, खोकल्याचा चहा, तापाचा चहा, परत झालं तर दूध भेटायचं. असं वेगळे वेगळे एक आठ दहा प्रकारच्या चहा भेटायचे आमच्याकडं आणि त्या सगळ्याचे मसाले मी सगळे स्वतः घरी बनवायचे. चहाच्या पण आम्ही त्यावेळेस तीन चार फ्रँचायझी, एक दीड महिनाच ते चालवलं आम्ही. दीड महिन्यानंतर असं डोक्यात आलं आमच्या की बाबा आता आपण आठपर्यंतच काम करतोय आणि तरुण होतो, काम करण्याची उमेद होती, अजून अजून आपण काम करू शकतो दोन तीन तास असं वाटत होतं. म्हणून मग आठ वाजल्यानंतर पुढं अकरा वाजेपर्यंत अजून काय करायचं, तर एक थाळी चालू करूया आपण, म्हणजे त्याच गाळ्यामध्ये जिथं आम्ही चहाचं करत होतो ते पाचशे स्क्वेअर फूटमध्ये, तर अजून एक थाळी चालू करूया आपण असं म्हटलं आणि मटण थाळी चालू केली. मग ती अशी युनिक वेगळी काहीतरी करायची, काळं मटण म्हणून मग, कारण तांबडा पांढरा तांबडं मटण लाल मटण हे कोल्हापूरचं आमच्या सगळीकडं प्रसिद्धच आहे, पण हे काळं मटण वेगळं काहीतरी ठेवूया. म्हणजे असं झालं त्यावेळेस की जसं काही आम्हाला कोणतरी म्हणजे सगळं आपोआप घडून यायला लागले. त्याला जोड होती, मगाशी जसं सांगितलं मी, बाळूमामांची साथ होतीच की सगळं एकदम खूप छान पद्धतीने होत गेलं आणि चांगला प्रतिसाद मिळत गेला. ते पाचशे स्क्वेअर फूटचं आम्ही एक महिना तिथं चालवलं. त्याच्यानंतर आम्हाला तिथं फार म्हणजे अपुरी पडायला लागली जागा, लोक अशी इथून खूप लांबपर्यंत लाईन लावायला लागले. म्हणजे आम्हालाच ते वाईट वाटत होतं बघून की अरे बाबा जेवणासाठी एवढा वेळ थांबतायत लोक, म्हणजे भूक ही अशी गोष्ट आहे की आपण नाही थांबवू शकत. पण लोकांच्यात एक नाराजी दिसायला लागली की आम्हाला जेवण चांगलं आहे तुमचं, सगळं चांगलं आहे, फक्त एवढा वेळ थांबवू नका. मग त्यानंतर आपला तो पाचशे स्क्वेअर फूटचा प्रवास आम्ही पाच हजार स्क्वेअर फूटमध्ये गेलो. पाच गुंठ्यामध्ये असं वाडा सिस्टममध्ये आम्ही चालू केलं. तिथंही सेम कंडिशन झाली लोकांची, आता सात बारा मोठं झालंय आणि आता काही वेटिंग नाही पडत, परत तीच गर्दी म्हणजे डबल परत झालं. मग त्यानंतर आपलं उचगाव गडमुडशिंगी रोडला कोल्हापूरमध्ये आम्ही चालू केलं. ते वीस गुंठ्यामध्ये हॉटेल चालू केलं आम्ही. फक्त तीस दिवसामध्ये त्याचं बांधकाम पूर्ण केलं आणि बत्तीसाव्या दिवशी आम्ही ते चालू केलं हॉटेल. आणि असंच सेम म्हणजे हे थोडं जास्त मोठं होईल, पण ते वीस गुंठ्यामध्ये, हे दीड एकरमध्ये आपलं ते वीस गुंठ्यामध्ये आपण केलं, त्यालाही खूप सुंदर प्रतिसाद. मग त्यानंतर असं झालं की लांबून बाहेरून जी लोक येत होते, ही गोष्ट मी तुम्हाला सांगते आठ वर्षापूर्वी, साडेसात आठ वर्षापूर्वीची, जी लांबून लोक यायची ते काय म्हणायची, आम्ही आता जालना बीड वगैरे इकडून येतोय तर आम्ही जेवायसाठी एवढ्या लांब येऊ शकत नाही, मग तुम्ही आमच्या इकडे ओपन करा. हे लोकांच्या थ्रू आम्हाला जेव्हा आलं की बाबा आमच्या इकडे तुम्ही चालू करा, त्यानंतर मग आम्ही ब्रँचेस ओपन करायला चालू केल्या आणि मग ह्या सहा सात आठ वर्षामध्ये आपल्या जवळजवळ तेरा चौदा ब्रँच झाल्या.
एखादा जर का तरुण मुलगा मुलगी असेल ज्यांना असं वाटत असेल की आपण स्वतःचं हॉटेल सुरू करूयात, तर त्यांना काय अशा टिप्स द्याल की त्यांना तुम्हाला ज्या अडचणी आल्या असेल कदाचित त्यांना त्या येऊ नयेत?
बरोबर बरोबर. म्हणजे व्यवसाय कोणताही असो, फक्त हॉटेलच असं म्हणत नाही मी, व्यवसाय कोणताही चालू करा. मग तुम्ही पाणीपुरी वडापावच्या गाडीपासून सुद्धा चालू करू शकता. पहिली तर गोष्ट तुमच्या व्यवसायामध्ये कंटिन्युटी पाहिजे तुमची, तुम्ही थांबलं पाहिजे. असं नको की आज मी ओपन करून बसलोय आणि कस्टमरच आलेलं नाही माझ्याकडं, मग तुम्ही दुसऱ्या दिवशी करणार, तिसऱ्या दिवशी करणार, चार दिवसानं ते हँड ओव्हर करणार आणि सांगणार बाबा नाही मला जमत नाही, तू चालव, काय असेल ते मला एवढं कर. असं अजिबात करू नका. ही पहिली तर गोष्ट आहे. तुमच्या व्यवसायात सोशल मीडिया हे एक असं माध्यम आहे की दुसरं हे देते मी टिप की बाबा सोशल मीडिया आता सध्या असं माध्यम झालंय की लोक सकाळी उठलं पेपर वगैरे घेण्या अगोदर मोबाईल हातात घेतात. त्याच्यावरती तुम्ही काहीही टाका, मग चांगलं टाका वाईट टाका, ते तुम्ही पसरवू शकता. फक्त तुम्हाला टाकायचं काय आहे, काय दाखवायचं आहे आपल्या व्यवसायाबद्दल हे तुम्ही ठरवलं पाहिजे आणि हार मानायची नाही आहे. सुरुवात करताना कधीही छोट्या व्यवसायातून करा. भले ठीक आहे तुम्ही ब्रँड सोबत एखाद्या काम करताय तेव्हा तुम्ही ते सेट असतं सगळं, जेव्हा तुम्ही ब्रँडचं नाव घेता तेव्हा ते सेट असतं, बा हा हे म्हणजे ना हा इथं चांगलं माहीत असतं. पण जेव्हा तुम्ही चालू करताय पार मुळातून तेव्हा छोट्यापासून सुरुवात करा आणि हळूहळू वाढवत न्या. म्हणजे तुम्हाला एकदा अंदाज येतोय बाबा तुम्हाला तुमच्याकडे असणारी लोकांची जी काही टीम आहे, लोक कशी राहतात आपल्याकडे काम करणारे लोक, म्हणजे हा एक फार मोठा प्लस पॉइंट आहे की आपल्या सहकाऱ्यांना घेऊन सोबत काम करणं. बऱ्याचदा काय होतं त्यांच्यावरती अवलंबून तुम्ही राहिला की मग ते कधी तुम्हाला हे करून जातील सांगता येत नाही. त्यामुळं जे काम आहे तुमच्या व्यवसायातलं ते पहिल्यांदा तुम्हाला आलं पाहिजे. आता माझ्याकडं मी सांगते की असं कधीच होत नाही की बाबा किचनचा माणूस आला, हा आला नाही ना ठीक आहे, आम्ही तिथे उभा राहतो. मग त्या ग्रेव्हीज बनवणं असू दे, रस्सा बनवणं असू दे, इव्हन भाकरी करणं असू दे, काही असू दे, जे सगळं आपल्याला येतंय. त्यामुळे आम्हाला कधीच अवघड वाटलं नाही आठ नऊ वर्षामध्ये की आता कसं करायचं हा प्रश्न कधीच उभा राहिला नाही. जिथं कमी तिथं आम्ही, हा एक महत्वाचा मुद्दा ठेवायचा आणि व्यवसायात पाऊल टाकायचं.
तुम्ही म्हणला तेच मला पुढे विचारायचं होतं की एकदा आपला बिझनेस सेट झाला, आपल्याला जरा एक फ्रँचायझी व्हायला लागली की आपलं हॉटेल एक सेट झालं की आपल्याला वाटतं की अरे आता मी सेट झालो, आता मला काही गरज नाही स्वतः काम करायची.
हम्म हम्म बरोबर बरोबर
मग तुम्ही केबे ह्याच्यावर बसता, गल्ल्यावर बसता आणि तिथून हॉटेल चालवायला लागता.
हम्म बरोबर
पण तुमचं तसं नाही, तुम्ही स्वतः भांडी धुसा धुताना दिसता, तुम्ही स्वतः भाकरी करता, तुम्ही स्वतः मटण बनवता.
बरोबर बरोबर
तर हे वेगळे पण कसं तुमच्यामध्ये तुम्ही जपून ठेवलंय?
बरोबर
कारण ते तुमच्यामध्ये गर्व येण्यासाठी ते छोटी गोष्ट पुरेशी असते, ते तुमच्यात आलेला दिसत.
हम्म पुरेसे असते. नाही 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 मला पहिला तर सगळ्या पहिल्यांदा सांगायचं म्हणजे ह्या गोष्टींची फार आवड आहे मला. इवन मी सकाळी आता अकराला हॉटेलवर जरी असले आणि संध्याकाळी आठ नऊला घरी जाताना सुद्धा मी इथून चुलीवरून माझा डबा बनवून घरी घेऊन जाते जाताना. म्हणजे आता आहेतच आमचे सहकारी सगळे बघतात तिथं, मग त्याच्या थ्रू मग व्हिडिओ पण एखादा बनवते आणि मग मला आवड आहे. प्लस काय आपला व्यवसाय, त्याच्यात लाज कसली आली आहे आणि आपण हे डोक्यात कायम ठेवलं पाहिजे, आपण सुरुवातच इथून केली हे आहे म्हणून आपण नाव झालंय आपलं आज, त्यालाच थोडंसं मोठं झाल्यानंतर गर्व करणे म्हणजे मग तुम्ही चला रिवर्स घेर पडला म्हणून समजायचा आपला, असं होतं मग ते.
आणि तुम्ही सोशल मीडियावरचं बोललात तर सोशल मीडियावर सातबाराची एक वेगळी क्रेज आहे.
हम्म. बरोबर.
सातबाराचे व्हिडिओज बघणारा, तुमचे स्वतःचे व्हिडिओज बघणारा एक वेगळा प्रेक्षक वर्ग निर्माण झाला आता.
हम्म. हो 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 बरोबर.
तर ते सोशल मीडियावरून कसं प्रमोशन करता तुम्ही?
प्रमोशन म्हणजे काय, मी आजपर्यंत तुम्ही माझं अकाउंट काढून बघा, मग भले सात बाराचा असेल माझा असेल, आमच्याकडे या खावा या खावा कधीच असं आजपर्यंत आम्ही म्हटलो नाही. फक्त आमचा ॲड्रेस टाकणं, नंबर देणं हे काम करतोय. बरेच आहेत लोक जे सात आठ वर्षापासून आमच्याशी बांध बांधलेले आहेत की त्यांचं ठरलेलं असतं, बाबा पुण्यातून निघलोय, मुंबईमधून निघलोय, आपण एक ठिकाणी फक्त नाश्ता करायचा हा आणि जाताना सात बाराला जेवायचं. असे मला डेलीला कस्टमर भेटतात आणि हे बघून इतकं छान वाटतं ना, खूप भारी वाटतं.
तुम्ही आता बिझनेस करताय, पण तुमचं एक पुढचं पाऊल पडताना दिसतंय. तुम्ही सामाजिक क्षेत्रात, राजकारणात उतरताना दिसताय.
बरोबर.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका आहेत, कशी तयारी सगळी सुरू आहे?
हो. तयारी तर आम्ही चालू केलेली आहे आता. आता व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही आठ दहा वर्षामध्ये बरंच समाजकार्य वगैरे झालेलं आहे आमचं. मग ते कोविडच्या काळामध्ये असेल, मध्ये आमच्या इथं कोल्हापूरला महापूर आला त्यावेळेस असेल, अधूनमधून असेल, म्हणजे दोघांनाही आम्हाला ह्या गोष्टींची फार आवड आहे. म्हणजे बड्डे वगैरे असला तर ठीक आहे बाबा, मुलांचा असेल हे वगैरे ठीक आहे, पण आमचा बड्डे असेल काय असेल तर आम्हाला त्यावेळेस ते पाच दहा हजार इथं काहीतरी फटाके वगैरे लावून खर्च करण्यापेक्षा कुठंतरी कुठल्या तरी शाळेत मुलांच्या म्हणा, वृद्धाश्रममध्ये जाऊन म्हणा, तिथं त्यांना मदत केलेली आम्हाला ते म्हणजे जीवाला एक आराम भेटतो, खूप चांगलं वाटतं ते. आता ह्या माध्यमा माध्यमामधूनच मला असं वाटतंय की महिला जी आहे, आता मी दहा वर्षापूर्वी मी सुद्धा घरातच बसायचे, म्हणजे घरातून बाहेर निघणं आणि हे बोलणं वगैरे यातलं काहीच म्हणजे मला जमत नव्हतं. समोर कॅमेरा आला की असं थरथरायला होत होतं, पण आता तसं चालत नाही. माझी महिला माता भगिनी प्रत्येक घरात तुम्ही जर गेला तर घर सांभाळून, संसार सांभाळून, सासू सासरे सांभाळून काही ना काही घरात बसून उद्योग करतात त्या. मग ते ब्लाऊज शिवणं असेल, परत पापड बनवणं असेल, काही छोटे मोठे जे आहेत ते बरेच उद्योग करतात. हातावरती स्वेटर बनवणं असेल, व अशा माझ्या संपर्कातल्या सुद्धा भरपूर आहेत. त्या महिलांना त्यांच्या कामासाठी, केलेल्या कामासाठी मार्केट मिळवून देणं आणि त्या मार्केटसोबतच त्यांच्या कामाला दाम मिळवून देणं, हे काम करायचं आहे. प्रत्येक महिलेला स्वावलंबी आणि सक्षम बनवायचं आहे. त्याच्यासाठी मला एक हे मी पाऊल ठेवत आहे समाजकारणामध्ये. तर बघूया आता काय होतंय पुढे, अजून बरेच गोष्टी स्पष्ट व्हायच्या आहेत.
आणि आता तुम्ही लोकांमध्ये फिरताय, काय प्रश्न वाटतात तुमच्या तुम्हाला तुमच्या भागात?
मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे वाटतं की मला महिलांच्या आरोग्यावर काम करायला पाहिजे पहिल्यांदा.
परत आपली जी काही शिक्षणाची ज्या काही आहेत गाव खेडोगाव गावी जे काय आहेत ना सुविधा वगैरे ज्या असतील त्याच्यामध्ये थोडेसे बदल करायचे आहेत. गावातील पाणी पुरवठा असेल तो सुरळीत करून स्वच्छ निर्मळ पाणी कसं पोहोचेल लोकांच्यापर्यंत, त्या लोकांच्या ज्या काही छोट्या छोट्या समस्या आहेत समस्या आहेत, मोठ्या समस्या सोडवायला ब बरेच आपले आदरणीय नेते मंडळी असतात, पण छोट्या गोष्टींपर्यंत सगळेजण पोहोचू शकत नाहीत. मला छोट्यातून सुरुवात करायची आहे.
महिलांना जेव्हा उद्योगामध्ये यायचं असतं किंवा त्यांना सक्षम व्हायचं असतं, अशा महिलांना तुम्ही काय सांगाल? कारण त्या घरात असतात, त्यांच्याकडे बिझनेससाठी पैसा नसतो कदाचित तितकासा किंवा कॉन्फिडन्स तेवढा नसतो, त्या महिलांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर बरोबर. त्यांचा जो काही छोटा उद्योग आहे, म्हणजे जे काही करत असतील, मी बघते हा बऱ्याच माझ्याकडे महिला आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून आता साडेसहा पावणे सात लाख फॉलोअर्स आहेत माझ्याकडं. पण काही महिला अशा आहेत की हा मी ताई मी ब्लाऊज शिवते, तुमच्या असले तरी माझ्याकडे द्या हा, असे मला त्या टाकतात समोरून फोटोज वगैरे. अशा बऱ्याच महिला आहेत. तुम्ही सोशल मीडियाचा वापर करा, म्हणजे सध्या जे चालू आहे त्याचा वापर करा. मेन म्हणजे असं सुरुवात करताना सगळ्यालाच वाटतं की बाबा कुठं माझे फॉलोअर्स आहेत, इथे टाकून कोण बघणार आहे ते, पण असं होणार नाही ना. तुम्ही आज टाकलं असं सांगूच शकत नाही की तुमचा एखादा व्हिडिओ असा व्हायरल होईल की तुम्हाला दुसऱ्या दिवशीपासून वेळ मिळणार मिळणार नाही रिप्लाय करायला. त्यामुळे तुमचे छोटा असो मोठा असो काय असेल ते उद्योग तुम्ही सोशल मीडियावरती टाका आणि त्यातून सुरुवात करा.
सातबाराचा किंवा तुमचा पहिला झालेला व्हायरल व्हिडिओ आठवतो का तुम्हाला? कुठला होता तो?
सात बाराचा पहिला व्हिडिओ म्हणजे आमचे जवळजवळ पहिले सगळेच व्हिडिओ जास्त व्हायरल जायचे, म्हणजे चुलीवरचे म्हणजे हे नव्हतंच.
हम्म.
मी आता ऑन कॅमेरा सुद्धा सांगते, नऊ दहा वर्षापूर्वी असेल ही, हा मी असं म्हणत नाही की आम्हीच केलं आणि आमचंच होतं, पण कॅमेरा समोर कोणाचं आलं नसेल मग ते आम्ही आणलं असेल की बाबा चुलीवरच्या भाकरी असतील, चुलीवरचा रस्सा असेल, कुस्करून खाणं भाकरी असेल, हे आता जरी कोणीही नाकारलं तरी दहा वर्षापाठीमागचे तुम्ही कुणाचेही मला व्हिडिओ आणून दाखवू शकता, ते नाही आहे कुठं.
हम्म.
मग भले ते आम्ही कॅमेरा समोर आणलं असेल, पण हे लोकांना इतकी क्रेज होती ना याची त्यामध्ये की हे चुरून कसं भाकरी खायची, ताट उचलून रस्सा प्यायचा, परत बुक्कीनं कांदा फोडायचा, ह्या ज्या गोष्टी होत्या त्या आपण घरी तर करायचोच, म्हणजे भले दुसरीकडे कुठं पण हॉटेलला असतील, पण कॅमेरा समोर आले नव्हते, त्या आम्ही आणल्या आणि त्या प्रत्येक प्रत्येक व्हिडिओला म्हणजे खूप जास्त व्ह्यूज जात होत्या आणि लोकांच्यातनं इतकी छान प्रतिसाद मिळत होता ना आम्हाला. त्यामुळे मला असा एक पर्टिक्युलरली सांगता येणार नाही की व्हायरल झालेला व्हिडिओ.
सोशल मीडियावर काही प्रतिक्रिया येतात की तुमचं काम चांगलं आहे वगैरे अशा आठवते एखादी प्रतिक्रिया?
खूप छान, खूप खूप म्हणजे मला त्या गोष्टीचा गर्व आहे, म्हणजे खूप छान वाटतं की मला वाईट कमेंट करणारं कुणीच नाहीये, कोणी म्हणजे करतच नाही कमेंट. आता भले मी बऱ्याच बघते मुलींचं, लेडीजचे बरेच व्हिडिओ असतात, आता तो प्रत्येकाचा पर्सनल प्रश्न आहे कसे काढायचे काय करायचे त्याच्यावर आपण नाही बोलू शकत, पण माझं जे काम आहे, मग भले ते हॉटेलमधलं असेल किंवा आता मी हे समाजकारणात जात आहे त्यानिमित्तानं मी जे काही व्हिडिओ टाकते त्याच्यावरती असेल. आता ह्या कामात सुद्धा ना पाचशे पाचशे प्लस मला कमेंट्स आहेत, पण प्रत्येकाचं मी पुढे निवडून येते नाही येते हा याच्याशी मला काहीच माहीत नाही, पण जे पॉझिटिव्हली बोलतात, कोण हल्ली पैशाशिवाय कोण विचारत नाही आणि एखाद्याबद्दल इतकं पॉझिटिव्ह बोलणं म्हणजे हा सुद्धा एक आशीर्वादच समजायला पाहिजे आपण. आणि खूप माझे सगळे फॉलोअर्स असतील, नॉन फॉलोअर्स असतील, सगळे म्हणजे खूप छान प्रतिसाद आहे मला त्यांच्याकडून.
आणि आता सातबाराचं एक विजन असतं ना प्रत्येक बिझनेसचं, तर सातबाराचं पुढचं विजन काय?
हो हो बरोबर बरोबर.
सातबारा कसं वाढत जाईल?
नाही, आता वाढवायचं तर नाही आहे, आहे हेच आम्हाला आता मेंटेन करून हेच ठेवायचं आहे, कारण आम्ही दोघेच आहोत, साहेबांना भाऊ वगैरे कोण नाही आहे, पळतोय आम्ही दोघेच सगळीकडं, दोघेच बघतोय. त्यामुळं माणसानं कितीही प्रसिद्धी झाली, काही झालं, थांबायचं कुठे हे समजलं पाहिजे. आणि आम्हाला आता ते समजलंय. जसं की मगाशी मी सांगितलं, आमचं स्वप्नच होतं आमचं घर, त्याच्या पुढे जाऊन आम्हाला काहीही जास्त करायचं नव्हतं आणि तिथं आम्ही आता फुल स्टॉप घेतलेला आहे. मग भले आता आम्ही भूतांचा अड्डा काढला असेल, पण तो वेगळा ब्रँड आहे, ते काम वेगळं आहे, पूर्ण टोटली वेगळं आहे. पण आता सात बाराचं म्हटलं तर हे आहे, इतकं सांभाळायचं आहे व्यवस्थितपणे, एवढंच.
ताई, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा सातबारासाठी आणि पुढच्या इलेक्शनसाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर बिझनेसची गोष्टमध्ये आपण आज सोनाली सावंत यांची स्टोरी ऐकली. सातबारा कसा उभा राहिला या सगळ्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल. नक्कीच तुम्हाला यातून थोडी तरी प्रेरणा मिळाली असेल आणि तुम्हालाही पुढे जाण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी दोन गोष्टी टिप्स मिळाल्या असतील. तर आमची बिझनेसची गोष्ट ही नवी सिरीज पाहत राहा.